गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, लवकरच येत आहे स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. त्यानिमित्त प्रत्येकाच्या घरोघरी गुरुचरित्र पारायणाची तयारी सुरू झाली असेल. पूर्वापूर तयारी करून ठेवलं की आपल्याला गुरुचरित्र पारायण ज्या दिवशी आहे त्या दिवशी आपल्याला जास्त कठीण जात नाही. म्हणजे प्रत्येक गोष्ट आपल्या हातामध्ये आपल्या हाताखाली असेल. पूर्वापूर आपण तयारी आदल्या दिवशीच करून ठेवली की त्या दिवशी आपल्याला लवकर गुरुचरित्राची पारायणाची मांडणी करून लवकर आपल्याला पारायणाला बसता येतं. पण माझ्या अशा भरपूर ताई देखील आहेत ज्या संसारिक अडचणींमुळे गुरुचरित्राचं पारायण करू शकणार नाहीयेत आणि त्यांना गुरुचरित्राचं पारायण करण्याची खूप खूप इच्छा आहे. आता संसारिक अडचणी म्हणजे काय हो, ज्याच्या घरात लहान मुलं आहे, मग ते बाळ चार महिन्याचं असेल, पाच महिन्याचं आहे, नऊ महिन्याचं आहे किंवा वर्षाचं आहे, दीड वर्षाचं आहे. बघा, आजकालची मुलं एक दोन तीन वर्ष जरी असली तर भरपूर दबवतात, तुम्हाला देखील माहित आहे. उठले की रडायला लागतात, त्यांना फक्त मम्मीच लागते. त्यामुळे कधी कधी असं होतं की या सगळ्या अडचणीमुळे किंवा घरामध्ये वृद्ध आहेत, या सगळ्या अडचणीमुळे आपण किती जरी मनात जरी असलं आपल्या तरी देखील आपल्याला गुरुचरित्राचं पारायण काय करता येत नाही. कारण त्याचे नियम असतात, अटी असतात, आपल्याला उठलं उठलं तर चालत नाही, उठ, उठायचं कसं, या सगळ्यामध्ये आपण बांधले गेलेलो असतो. पण बघा, ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करण्याची खूप इच्छा आहे पण ते काही कारणास्तव करू शकत नाहीत, अशा सगळ्या माझ्या ताई दादांसाठी आजचा हा व्हिडिओ आहे, सगळ्यांसाठी महत्वाचा आहे. आणि तुम्हाला बघा, हे पारायण तुम्ही कधीही जे सांगणार आहे तुम्हाला या पुस्तकाचे पठण तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. फक्त बारा ते साडेबारा वेळी सोडायचे आहे. दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता, संध्याकाळी सात वाजेपर्यंत कधीही करू शकता. तुमच्या वेळेनुसार तुम्हाला करायचं आहे आणि याला जास्त वेळ देखील लागणार नाही, जेवढा सांगणार आहे तेवढाच वेळ लागणार आहे. आता पारायण कशाचं करायचं आहे तर संक्षिप्त श्री गुरुचरित्र, संक्षिप्त ज्यामध्ये गुरुचरित्राचा सार दिलेला आहे. बघा, गुरुचरित्रा व्यतिरिक्त दोन पुस्तकं असतात, संक्षिप्त गुरुचरित्र आणि सप्तशती गुरुचरित्र. सप्तशती गुरुचरित्र हे वेगळं आहे, संक्षिप्त गुरुचरित्र हे वेगळं आहे. संक्षिप्त गुरुचरित्रामध्ये अवघे सातच अध्याय आहेत, सात अध्यायाचे आपल्याला पठण करायचे आहे. आता बघा, एक छोटी छोटी अध्याय, ते एकदम छोटे छोटे अध्याय आहेत, तर या अध्यायांना सात अध्याय म्हणून याला तुम्हाला फक्त एक तास पंचेचाळीस मिनिटं लागतात. म्हणजे तुम्ही एक तास पकडा, एक तास वरती अजून पंधरा वीस मिनिटं पकडा, कारण प्रत्येकाच्या वाचनाचा स्पीड आहे. आता या अध्याय पठण करण्याला नियम वगैरे काय आहेत, याला काय काय पाळावं, बघा याला सगळ्यात अगोदर तर मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. या पारायण काळामध्ये वीस ते सव्वीस एप्रिल या पारायण काळामध्ये तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे.
त्याच पद्धतीने तुम्हाला शक्य असेल तर परान्न नक्कीच टाळायचं आहे. कसं आहे, परान्नाचे आपल्याला दोष लागत असतात. कोणता व्यक्ती कोणत्या हेतूने, म्हणजे बघा प्रत्येकाचा घरामध्ये परिस्थिती म्हणजे वेगळी असते. एखादा व्यक्ती रागात असतो, एखादा व्यक्ती खूप विचार करत असतो, एखादा व्यक्ती खूप खुश असतो, एखादा व्यक्ती खूप मनापासून जेवण बनवत असतो. प्रत्येकाच्या भावना, प्रत्येक जो जेवण बनवतो त्याच्या भावना त्या जेवणामध्ये उतरत असतात आणि त्याच भावना प्रत्येक जण आपापल्या मुखामध्ये घेत असतो. त्यामुळे परान्न वर्ज्य करायचं आहे, दुसऱ्यांचे दोष आपल्याला लागू नये यासाठी. त्याच पद्धतीने मद्यपान, धूम्रपान, मांसाहार वर्ज्य करायचं आहे. अं ब्रह्मचर्याचं पालन केलं तर अतिशय उत्तमच आहे, नाही केलं तरी चालतं, याला अशी काही गरज नाही. मांसाहार तुम्हाला फक्त वर्ज्य करायचा आहे, पण तुम्हाला शक्य असेल तर टाळा. म्हणजे जितके जास्त पवित्र आपण असू तितके जास्त आपल्याला त्याचे अनुभव प्रचिती येते. संक्षिप्त श्री गुरुचरित्राला बघा, अं दुसरा कोणाला आपण एखाद्या स्त्रीचा अपमान होईल किंवा आपल्या तोंडातून अपशब्द बाहेर पडतील असं कोणतंच काम करायचं नाहीये. संक्षिप्त श्री गुरुचरित्र वाचण्यासाठी आपल्याला अवघा एक तास लागतो आणि हा एक तास तुम्ही पहाटेपासून संध्याकाळी कधीही देऊ शकता. बारा ते साडेबारा ही वेळ तुम्हाला सोडून द्यायची आहे आणि नंतर तुम्हाला वचन पाठपठन करायचं आहे. गुरु संक्षिप्त श्री गुरुचरित्राचं पठन केल्यामुळे आपल्याला गुरुचरित्राचं पठन केलेले केल्याचं शंभर टक्के फळ मिळत असतं. त्यामुळे नक्कीच तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र, जर तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण जमत नसेल तर करा. मग गुरुचरित्राचं पारायणच करायचं नाही का, मग हे लवकर होते तर आम्ही हेच करतो, गुरुचरित्राचं नको, असं नाही करायचं. तुम्हाला वेळ आहे तर गुरुचरित्राचंच पारायण करा, कारण गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला गेलेला आहे. त्यामुळे गुरुचरित्राचंच पारायण करायचं आहे आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी हे पारायण करायचं आहे. नक्कीच नक्कीच याचे अनुभव खूप सुंदर येतात. एकदा पठण करून बघा, त्याचे अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाहीत. आता हे कसं पठण करावं, एका बैठकीत तुम्ही एका दिवसात एक पारायण म्हणजे तुम्ही या सप्ताह काळात सात पारायण तुमची होऊ शकतात. विचार करा, सात पारायण म्हणजे सात गुरुचरित्र पठण केलेल्याचं तुम्हाला फळ मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर सात पारायण म्हणजे करायचे असतील तर तुम्ही पहिल्या दिवशी संकल्प घ्यायचा आहे. याची पूजा मांडणी जर तुम्हाला शक्य असेल तर पूजा मांडणी करा, नाहीतर देवघरासमोर बसून तुम्हाला पठण करायचं तर देवघरासमोर जरी पठण केलं तर देखील चालणार आहे. पूजा मांडणी करायची असेल तर तुम्हाला एक चौरंग घ्यायचा आहे, एक पवित्र जागा शोधायची आहे, म्हणजेच पूर्व पश्चिम दिशेला, पूर्व दिशेला वगैरे पूर्व पश्चिम या दिशेला तुम्हाला जागा शोधायची आहे, दक्षिण दिशा सोडून कोणत्याही दिशेला. त्याच पद्धतीने चौरंगावरती पिवळा कपडा अंथरायचा आहे. स्वामी समर्थ महाराजांचे, आपल्या दत्त महाराजांची मूर्ती फोटो असेल तो चौरंगावरती मांडायचा आहे, अभिषेक वगैरे मूर्तीला घालायचा आहे, कलश स्थापना करायचा आहे, घंटा ठेवायची आहे, धूप दीप अगरबत्ती ठेवायचा आहे आणि नंतर तुम्हाला पठणाला सुरुवात करायची आहे. संकल्प घेतल्यानंतर संकल्प अगोदर घ्यायचा आहे, तुम्ही किती पारायण करणार आहात, या सात दिवसात एकच पारायण करणार आहात किंवा सात दिवसात सात पारायण करणार आहात, सात दिवसात तीन करणार आहात, सात दिवसात दोन करणार आहात, तुमच्या इच्छेने तुम्ही बोलायचं आहे. आणि बघा, अवघा एक तास लागतो म्हटल्यानंतर तुम्ही सात दिवसात सात पारायण नक्कीच करू शकता. सात दिवसात सात पारायण नक्कीच करू शकता. नाही शक्य सात अध्याय आहेत तर तुम्ही रोज एक एक जरी अध्याय वाचलात तरी तरी सुद्धा तुमचा वीस ते सव्वीस पर्यंत एक पारायण संक्षिप्त श्री गुरुचरित्राचं पठण होत असतं.
पारायण होत असतं. त्यामुळे तुम्ही नक्कीच हे पारायण करा. तुमच्या ज्या काही संसारिक अडचणी आहेत, नोकरी न लागणे, संग मूलबाळ न होणे, तुमची एखादी मनोकामनेत इच्छा आहे ती बोलून जरी पारायण केलं तरी देखील तुम्हाला त्याचे अनुभव, रिझल्ट मिळणार आहेत. बघा, मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. जर गुरुचरित्र पठण करायला वेळ नसेल तर नक्कीच तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्राचं पठण करा. याचे देखील रिझल्ट तितकेच गुरुचरित्र इतकेच प्रभावी व आपल्याला असरदार बघायला मिळतील. नक्कीच तुमच्या इच्छा शंभर टक्के पूर्ण होणार. त्यामुळे नक्कीच नक्कीच तुम्ही संक्षिप्त श्री गुरुचरित्राचे पठण करायला अजिबात विसरायचं नाहीये. संक्षिप्त श्री गुरुचरित्राचे पठण करताना तुम्हाला पूजा मांडणी करताना दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा नामजप करत राहायचा आहे. दत्त महाराजांचा मंत्र श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करा किंवा गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः या मंत्राचा अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. जितका जास्त होईल तितका नामस्मरणावरती भर द्यायचा आहे आणि नामस्मरण देखील करायचं आहे. गुरुचं ध्यान करायचं आहे, स्वामी समर्थांचं नाव घ्यायचं आहे आणि आपल्या गुरुचा गुरुमंत्र देखील म्हणायला अजिबात विसरायचा नाही. अशा पद्धतीने तुम्ही संक्षिप्त श्री गुरुचरित्राचे पारायण पारायण अशा पद्धतीने तुम्ही संक्षिप्त श्री गुरुचरित्राचे पारायण करायला अजिबात विसरायचं नाहीये. अजून देखील तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.